नमस्कार मंडळी, गावाकडची चूल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, कसं आहे, महाराष्ट्रातली खाद्यसंस्कृती ज्याप्रमाणे भाग बदलतो त्याप्रमाणे खाद्यसंस्कृती ही बदलते आणि त्याचाच एक परिपाक किंवा त्याचाच एक अनुभव म्हणून आज आम्ही आमच्या एका सबस्क्रायबर म्हणजे पती पत्नींच्या जवळ आलेलो आहोत. खरं तर हे पुण्यामध्ये राहतात, शहरी भागामध्ये राहतात, परंतु त्यांनी त्यांचं हे गाव म्हणजे हे राशीनच्या जवळचं एक गाव आहे ह्यांचं, करपडी म्हणून. तर त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. यांच्या खास आग्रहास्तव आम्ही या ठिकाणी भेट देण्याचा प्रयत्न केला. कसं आहे, मंगळवारी राशीनचा बाजार असतो आणि राशीनच्या बाजारामध्ये सगळ्यात प्रसिद्ध काय असेल तर ते म्हणजे पालाचं मटण, बरोबर ना? तर पालाचं मटण तर काय प्रकार आहे हा पालाचा मटण, तुम्ही बघालच म्हणा. पण पालाचं मटण त्या ठिकाणी जेवताना केवळ तिथं पुरुष मंडळी असतात, कारण एक तर तो बाजाराचा संपूर्ण भाग, मुळातच पालाचं मटण हे केवळ बाजारातल्या लोकांसाठी बनवलेलं आहे, म्हणून त्या ठिकाणी महिला नसतात. मग काय करायचं, आम्ही पालातलं मटणाचा अनुभव तर घेतलाच, परंतु अगदी तसंच मटण, पालातलंच मटण बनवण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत, बरोबर ना?
हो हो
तर पालातल्या मटणाची सुरुवात करूया.
हो.
तर त्याची एक खासियत आहे, काय तुम्ही म्हणजे काय सांगाल पालातल्या मटणाविषयी? म्हणजे पालातलं जे मटण बनवलं जातं त्याची काय खासियत आहे?
म्हणजे नेहमीच पद्धतीने आपण कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर हे वापरून मटण करतो.
हा,
त्याच्या व्यतिरिक्त राशीन भागाकडं पालातलं मटण म्हणजे हे बाजरीचं पीठ भाजून जे टाकतो त्याला येसूर म्हणतात. ही खासियत आहे ह्या मटणाची. त्याच्यामुळे रस्स्याला गावरान असे चव येते आणि खायचा आनंद हा वेगळाच असतो.
येसूर. हा,
तुम्ही तर खाल्ल्यानंतर सांगता.
अच्छा. तर
हे पण आता एक दोन वेळा धुयाचं स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. आपण इथं मटण धुवून घेतलेलं आहे. यात आता हे हळद आणि मीठ ह्याला लावून घ्यायची. एक 1.5 चमचेपर्यंत मीठ घेतले. आपल्या चवीनुसार जेवढं आपल्याला हवं त्या पद्धतीनं हे मीठ टाकायचं. आपलं व्यवस्थित चांगलं याला मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित चांगलं याला असं लावून घ्यायचं.
ते आपलं चूल पेटून पातेल तापले, आता हे मटण वाफलायला टाकूया. आता तेल टाकून घेते. तेल तापलंय आपलं, त्यात कांदा टाकून भाजून घेऊया. हे घेऊलच ना, भाजायला लावूया आपण. कांदा टाकून घेते, भाजून घे.
तेलात कांदा टाकून घेतलेला आहे, तर तो लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. कमीत कमी तेल सुटेपर्यंत तरी चांगला परतून घ्यायचा. भाजीला चव चांगली येते कांदा परतून घेतल्यामुळे. आता कांदा परतून झालेला आहे. यामध्ये आपल्याला हळद व मीठ लावून ठेवलेले मटण टाकायचे व परतून घ्यायचे. मटण टाकून घेतलेलं आहे, आता परतून घ्यायचं. आता आपण ह्याच्यात लगेच पाणी वतायचं नाही, मिठाचं पाणी मटणाला सुटतं. याच्यावर एक ताट मांडायचं, ताटात
मांडू का ताट?
पाणी ठेवून
ताट मांडू का?
मटण शिजवून घ्यायचं.
पाणी होतो
वता.
त्याला मिठाचं हळूहळू वाफलेलं असं पाणी सुटतं ना.
हो, सुटतं.
हे आपलं मटण वाफलतंय तोपर्यंत आपण पुढच्या मसाल्याची तयारी करून घेतो. थोडंसं खोबरं चिरून, बारीक चिरून भाजून मसाला करून घ्यायचं, लसूण खोबरं आणि कोथिंबीर आहे ते कोथिंबीर निवडून घ्यायची. खोबरं बारीक असं वेळीवर चिरून घ्यायचं, म्हणजे भाजून चांगलं त्याची बारीक पेस्ट करता येते आपल्याला. गावरान आहे चांगली.
गावरान आहे अगदी.
आणि हे काय आहे?
हे लसणाची पात आहे.
होय, म्हणजे आज लसणाऐवजी आपण ताज्या वापरायची,
हा, लसणाची पातच वापरणार आहोत भाजीत.
त्यांनी पण कालवणाला एक वेगळ्या प्रकारची चव येते. नेहमीचा लसूण घालून पण वेगळे चव पहा, आणि ही कांद्याची पात घालून पण लसणाची पात, हां लसणाची पात आहे, ताज्या लसणाची पात.
लसणाची पात.
ही लसणाची पात जरा चिरून घेऊ का?
हा घ्या,
म्हणजे आपली मसाल्याला बारीक पण होईल चांगली.
अगदी गावरान पात आहे.
वास पण छान येतो.
आपल्या शेतात लावले का?
आपल्या शेतातले. लागते.
दादा नमस्कार. हा हा, तुम्ही फोन केला होता काय? काय नाही, अजून इकडेच आहे. चाललंय
बस का होतो अजून?
बाजू.
प्रॉपर यात्रेतल्या मटणासारखं भाजी झालेली आहे.
Very nice.
तर मंडळी, पालातल्या मटणाची रेसिपी ही आज आपण बघितली. आपण खाऊन बघूया कसं झालंय. खरोखर पालामध्ये जाऊन खाल्लं होतं ना, अगदी तशीच भाजी झालेली आहे. अतिशय छान.
तसं नाही करायचं तुझं ते बघ काका चिकन करतात ना.
तर बाजरीचं पीठ घालून केलं, काय म्हणतात त्याला, येसूर. तर येसूर वापरून पालातलं आपण हे जे मटण बनवलेलं आहे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, तसेच सगळ्यात महत्त्वाचं कमेंट करायला विसरू नका आमच्या गावाकडची चूल या यूट्यूब चॅनलला. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.